तो, एक तर उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि सुरुवात आहे मला वाटतं किती आणि साडे दा, दहा पाच वाजेपर्यंत आहे आपण पाच वाजेपर्यंत बघू किती मतदान होतं ते पण मला असं वाटतं जास्तीत जास्त मुंबईकर बाहेर पडून मतदान करतील अशी मला आशा आहे शांततेत मतदान होणं गरजेचं आहे पण अनेक राजकीय पक्ष मतदान केंद्रावर जाऊन गोंधळ मला कल्पना काही नाही तेच घेसा बेटा वाक्य आपलं मतदानाचा अधिकार बजवा कळलं का आणि ज्यांना मला असं वाटतं तरुण मोठ्या प्रमाणात येतील ज्यांना पहिल्यांदा मतदानाचा अधिकार मिळालेला आहे असे तरुण तरुणी अनेक जण मला असं वाटतं मतदानाला उतरतील आणि आ... बाकी ज्यांच्या काहींच्या आशा संपल्या असतील त्यांच्याकडनं तुम्ही अपेक्षाच करू नका मला माहीत आहे रे मी काय भविष्य व्यवस्था नाही आहे रे मी काय ज्योतिषी म्हणून बसलोय मी येतील आता मतदानाला उतरतील ठीक आहे किती महत्वाची असं तुम्हाला वाटत वेगळी निवडणूक आहे दोन पक्षाची चार पक्षा किती महत्वाची आहे चला